पंच्याहत्तर हजार रुपये घेऊन या. दोन हजार बारा मॉडेलची हुंदाईची हुंदाई इऑन तुम्ही घरी घेऊन जाऊ शकता मित्रांनो. पासष्ट हजार.
दोन हजार पंधराची गाडी.
पासष्ट हजार.
पासष्ट हजार.
मित्रांनो, पंच्याण्णव हजार रुपये जर तुम्ही घेऊन आला तर स्विफ्ट दोन हजार पंधरा मॉडेलची गाडी तुम्ही घरी घेऊन जाऊ शकता.
पंधरा.
मित्रांनो, पंच्याऐंशी हजार रुपये जर तुम्ही घेऊन आला, दोन हजार सोळाची गाडी पंच्याऐंशी हजार रुपये. मित्रांनो, पंच्याऐंशी हजार हुंदाई I twenty. तर आपण आता आलेलो आहे. भाऊ, कोणतं मॉडेल आहे?
ये दोन हजार बाराच्या इऑन मॅग्ना प्लस.
इऑन आहे, मॅग्ना प्लस मॉडेल आहे. अं, भाऊ, काय डिटेल राहणार आहे?
दोन हजार बाराची गाडी आहे. एक लाख पंच्याण्णव हजार रुपये ऑफर ठेवलेले फक्त.
एक लाख पंच्याण्णव हजार रुपये ऑफर प्राइस, म्हणजे त्याच्यात बी कमी होईल.
एक लाख पंच्याण्णव हजार रुपये फक्त ऑफर प्राइस. तिच्यामध्ये पण नेगोश येस,
तर मित्रांनो, एक लाख पंच्याण्णव हजार ऑफर प्राइस आहे. ज्यावेळेस तुम्ही गाडी डन कराल, समोर आमोर ऑन the spot भैया जे आहे या गाडीमध्ये कमी करतील. जर तुम्ही FaTFaTi बाबाचे व्ह्युअर्स, फॉलोअर, सबस्क्रायबर आहे तर भैया त्याच्यात बी कमी करतील, Extra discount.
एक्स्ट्रा डिस्काउंट.
तर मित्रांनो, अं, भाऊ, दोन हजार बारा मॉडेलची लोन वगैरे होतं की याच्यावर?
बारा. अं, होईल, एखाद लाख रुपये होईल लोन.
तर किती भरायचे?
फायनल प्राइस पण देऊन टाकतो हिचा. हे आपल्याला द्यायची आहे एक लाख पंच्याहत्तर हजार रुपये.
काय?
वरचे पंच्याहत्तर हजार रुपये डाऊन पेमेंट करून टाका.
पंच्याहत्तर हजार रुपये घेऊन या. दोन हजार बारा मॉडेलची हुंदाईची हुंदाई इऑन तुम्ही घरी घेऊन जाऊ शकता मित्रांनो. फक्त पंच्याहत्तर हजार.
येस,
पंच्याहत्तर हजार रुपये द्यायचे. फायनल किंमत किती सांगितली?
एक लाख पंच्याहत्तर हजार.
एक लाख पंच्याहत्तर हजार. बाकीचं भैया लोन वगैरे करून देणार आहे तुम्हाला. पंच्याहत्तर हजार भरायचे तुम्हाला. गाडी जबरदस्त कंडिशन मध्ये. भाऊ, अजून काय माहिती भेटू शकते या गाडी?
हा पॉवर विंडो आहे त्याच्यामध्ये, पॉवर स्टिअरिंग आहे, एसी आहे.
जबरदस्त गाडी आहे. टायर वगैरे?
टायर एकदम चांगले आहे. टायरचे आहे पुढचे जे आहे ते सत्तर टक्के आहे, मागचे जे आहे ते पंच्याऐंशी टक्के आहे त्याचे टायर.
आता एक मुद्द्यावर येऊ. बरेच जणांचं राहतं की मायलेज काय असं?
ये अठरा ते वीस.
अठरा ते वीसचा देते.
बरोबर.
जबरदस्त गाडी. आणि मित्रांनो, बजेटमध्ये भेटते. दोन हजार बाराचं मॉडेल आहे.
हा,
एक लाख पंच्याहत्तर हजार कॅश कॅशमध्ये तुम्ही ही गाडी खरेदी करू शकता. जर लोन करायचंय तर तुम्ही पंच्याहत्तर हजार रुपये वरचे द्यायचे, बाकीचं भैया लोन करून गाडी तुमच्या हातात देऊन टाकतील. तर भाऊ, नेक्स्ट गाडी.
नेक्स्ट आहे I twenty इथे.
स्पोर्ट्स मॉडेलमध्ये गाडी आहे. अं, भाऊ, गाडी जबरदस्त कंडिशनमध्ये, गाडीचं इंटेरियर वगैरे बी झकास इंटेरियर आहे. टायर कंडिशन बी बरीच छान अशी दिसते मला. काय सांगता या गाडीबद्दल?
संदीप भाऊ, हा गाडी आहे दोन हजार पंधराची गाडी आहे. स्पोर्ट्स मॉडेल म्हणजे सहा गिअरवाली गाडी आहे. रिव्हर्स मिळून हा सेवन सात गिअर येईल. तर गाडी स्पोर्ट्स आहे, एम एच दहा चांगली पासिंगची गाडी आहे. गाडी व्हाईट कलरची आहे. गाडी एकदम चांगली गाडी आहे. इलाईटमध्ये तुम्हाला एकदम चांगला ऑफर ठेवलेला आहे आपण. चार लाख पंच्याण्णव हजार रुपये ऑफर ठेवलेला आहे हिचा. हिच्यावर आपण तुम्हाला लोन करून टाकू अं, चार लाख रुपये.
चार लाख पंच्याण्णव हजार रुपये ऑफर आहे. चार लाख रुपये लोन करून टाकू तुम्हाला. गाडी फायनल होणार तुम्हाला चार लाख पैसष्ट हजार रुपये मध्ये. पैसष्ट हजार रुपये डाऊन पेमेंट करा आणि होंडा इलाइट दोन हजार पंधरा मॉडेल घेऊन जा.
पासष्ट हजार.
दोन हजार पंधराची गाडी.
पासष्ट हजार.
पासष्ट हजार.
पासष्ट हजार रुपये दिल्याच्या नंतर तुम्ही लोन करून तीन दिवसात गाडी हँड ओव्हर करून देणार आहे.
तीन दिवसात. बरोबर.
भाऊ, कंडिशन बद्दल एकदा सांगा.
कंडिशन एक नंबर आहे. चारही टायर नवीन आहे. इंटेरियर एकदम चांगला आहे. सहा गेअरवाली गाडी आहे.
Six gear.
Six gear, top गाडी एकदम चक्कास.
गाडीचं मी स्वतः पाहतो, इंटेरियर जबरदस्त कंडिशन मध्ये गाडीचं इंटेरियर आहे.
मायलेज ट्वेंटी प्लस मायलेज आहे.
तुम्ही स्वतः गाडी व्हिडिओमध्ये बघत असाल मित्रांनो, बट व्हिडिओमध्ये जर तुम्हाला गाडी समजत नसेल तर स्वतः तुम्ही व्हिजिट करा किंवा तुम्हाला फोटो पाहिजे असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्ही कॉल करून गाड्याचे फोटो, डिटेल डिटेल माहिती घेऊ शकता.
याच्यामध्ये तुम्हाला पॉवर विंडो मिळेल.
भैया, कॅप खाली नको येऊ दे.
याच्यामध्ये तुम्हाला याच्यामध्ये तुम्हाला पॉवर विंडो भेटल, पॉवर स्टिअरिंग भेटल, पॉवर मिरर, ऑटो मिरर जे असता.
हम्म. हम्म. हे ऍडजस्टेबल आहे, इलेक्ट्रॉनिक ऍडजस्टेबल,
हा, ॲडजस्टेबल आहे. हा, ऑटो क्लायमेट कंट्रोल आहे, रिअर एसी आहे, नवीन सीट कव्हर आहे, रिव्हर्स कॅमेरा आहे. ऑलमोस्ट सगळे फीचर ह्या गाडीमध्ये आलेले तुम्हाला.
फुल्ली लोडेड गाडी, जबरदस्त.
फुल्ली लोडेड.
तर मित्रांनो, जर तुम्हाला ही गाडी खरेदी करायची आहे, नंबर वगैरे स्क्रीनवरती आहे किंवा जे कोणी लोकलच आहे ते सरळ सरळ भडकल गेट औरंगाबाद इथल्या ड्रीम्सी ऑटोमॉल शोरूमला व्हिजिट करून गाडी अ, ची टेस्ट ड्राईव्ह वगैरे घेऊन गाडी डन करू शकता. तर फायमी सेट, ही होती I twenty sports.
Yes.
Next गाडी कुठली आहे?
डिझेल स्विफ्ट तिकडे येऊन.
आता नेक्स्ट गाडीवरती आलेलो स्विफ्ट व्हीडीआय आहे का?
व्हीडीआय.
स्विफ्ट व्हीडीआय आहे. तर गाडी वगैरे तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघूनच घेणार आहे. तर त्याआधी आपण भाऊकडनं थोडी ह्या गाडीबद्दल माहिती घेऊ. फैमी सेट, काय सांगता?
दोन हजार पंधराची गाडी आहे. नंदुरबार पासिंग म्हणजे वन चाळीस पासिंग आहे. एम एच वन चाळीस नंबर आहे गाडीचा. गाडी एकदम चांगली आहे. स्विफ्ट म्हणजे ट्वेंटी प्लस मायलेज देईन तुम्हाला. दोन हजार पंधराची गाडी आहे. गाडीचं जे ऑफर ठेवलेलं आहे पण चार लाख पंच्याहत्तर हजार रुपये ऑफर ठेवलेलं आहे.
चार लाख पंच्याहत्तर हजार.
येस.
गाडीची कंडिशन वगैरे भाऊ?
कंडिशन एक नंबर आहे. टायर हिला चारही टायर नव्वद टक्के टायर आहेत.
नव्वद पर्सेंट आहे.
बरोबर.
इंटेरियर वगैरे बी झकास आहे.
इंटेरियर एकदम चांगला आहे. नवीन सीट कव्हर केलेलं आहे गाडीला. पॉवर स्टिअरिंग आहे, एसी आहे.
भाऊ, किती द्यायचे?
हा गाडीवर तुम्ही पंच्याण्णव हजार रुपये देऊन टाका.
पंच्याण्णव हजार.
स्विफ्टसाठी पंच्याण्णव हजार रुपये डाऊन पेमेंट करा तुम्ही.
मित्रांनो, पंच्याण्णव हजार रुपये जर तुम्ही घेऊन आला तर स्विफ्ट दोन हजार पंधरा मॉडेलची गाडी तुम्ही घरी घेऊन जाऊ शकता लोनवरती.
पंधरा.
आणि जो काही ऑफर भाऊनी सांगितलेला किती?
चार लाख पंच्याहत्तर हजार.
चार लाख पंच्याहत्तर हजार, याच्यामध्ये सुद्धा कमी होईल. तर तुम्हाला फक्त किती घेऊन यायचे?
पंच्याण्णव हजार रुपये.
पंच्याण्णव हजार रुपये घेऊन यायचे, गाडी डन करायची. तीन दिवसात गाडी तुम्ही घरी घेऊन जाऊ शकता. तेवढ्या फास्ट प्रोसेसमध्ये ते लोन करून देतील. ओव्हरऑल गाडी तुम्ही व्हिडिओमध्ये बघितली आहे. जे कोणी लोकलचं आहे ते व्हिजिट करा, गाडीची टेस्ट ड्राईव्ह वगैरे घ्या, त्यानंतर गाडी डन करा. मित्रांनो, गाडी जबरदस्त कंडिशन मध्ये. फॅमिली सेट, नेक्स्ट गाडी.
डिझायर दोन हजार सोळा.
हीच का?
चॅलेंजिंग प्राइस. येस.
तर अ, मित्रांनो, चॅलेंजिंग प्राइस असे फैमिस सेठ बोललेले आहे. तर आता बघू फैमिस सेठ आपल्याला ह्या गाडीबद्दल काय डिटेल माहिती देणार आहे आणि काय ह्या गाडीचा ऑफर राहणार आहे भाऊ.
संदीप भाऊ, दोन हजार सोळाची गाडी आहे.
अच्छा.
मार्केटमध्ये दोन हजार सोळाची डिझायरचा कधी रेट काढला तुम्ही तर साडेपाच लाख पर्यंत गाडीचा रेट आहे सोळाची गाडीचा.
अच्छा, बरोबर.
आपण हा गाडीचा जे ऑफर ठेवलेलं आहे, चार लाख पंचवीस हजार रुपये आपण ऑफर ठेवलेले आहे. फिक्स प्राइस नाही आहे.
चार लाख पंचवीस हजार ऑफर प्राइस फक्त.
हा, ऑफर प्राइस आहे.
ऑफर प्राइस मित्रांनो चार लाख पंचवीस हजार रुपये. दोन हजार सोळा मॉडेलची गाडी आहे, चार लाख पंचवीस हजार रुपये ऑफर ठेवलेला आहे.
बरोबर.
याच्यामध्ये कमी होणार आहे बरं का. हा ऑफर प्राइस असतो, बरेच जण समजून घेत नाही की ऑफर प्राइस फायनल प्राइस काय असतो. तर हा ऑफर प्राइस आहे चार लाख पंचवीस हजार रुपये फायनल प्राइस.
पंचवीस हजार रुपये.
ज्या वेळेस तुम्ही गाडी वगैरे बघाल त्यावेळेस तो डन होईल. बट भाऊ, काय डिटेल आहे गाडीची?
दोन हजार सोळाची गाडी आहे, चार लाख पंचवीस हजार रुपये गाडीचं ऑफर आहे. डाऊन पेमेंट हिच्यावर तुम्हाला करायचं आहे फक्त पंच्याऐंशी हजार रुपये सोळाची गाडीवर, सोळाची डिझायरवर.
पंच्याऐंशी हजार. पंच्याऐंशी हजार. तर मित्रांनो, पंच्याऐंशी हजार रुपये जर तुम्ही घेऊन आला, दोन हजार सोळाची गाडी तुम्ही लोन वरती खरेदी करू शकतात फक्त पंच्याऐंशी हजार रुपये. तीन दिवसामध्ये तुमचं लोनची प्रोसेस वगैरे कम्प्लीट होऊन तुमच्या हातात गाडी हँड ओव्हर करण्यात येईल. भाऊ, इंटेरियर, एक्सटेरियर, टायर कंडिशन बद्दल काय सांगता?
हिच्या इंटेरियरमध्ये तुम्हाला चारी पॉवर विंडो भेटल, पॉवर स्टिअरिंग भेटल, पॉवर ए सी भेटल. व्ही डी I model आहे तर तिच्या पॉवर मिरर येणार नाही आहे, साधे पॉवर साधे मिरर येणार आहे. अ, टायरची करू तर अ, पुढचे जे टायर आहे नव्वद टक्के आहे पुढचे टायर, मागचे जे टायर आहे साठ टक्के मागचे टायर आहे.
पाठीमागचे साठ पर्सेंट.
येस, एकदम चांगली आहे गाडी.
ओव्हरऑल गाडीची माहिती भेटलेली. तर मित्रांनो, नेक्स्ट गाडीकडे वळू. तर भाऊ, नेक्स्ट गाडी कुठली आहे?
ही आपली I twenty
तर आपण I twenty बघू मित्रांनो. ग्रे कलर मध्ये गाडी आहे. I twenty model कोणतं आहे भाऊ?
दोन हजार तेराची आहे.
दोन हजार तेरा मॉडेलची गाडी आहे.
येस,
अं, काय सांगता कंडिशन बद्दल?
चांगली आहे गाडी. गाडीचे जे टायर वगैरे आहे एकदम चांगले आहे. नव्वद टक्के टायर आहे तिचे. गाडीचं जे ऑफर ठेवलेलं आपण तीन लाख पस्तीस हजार रुपये गाडीचं ऑफर ठेवलेलं आहे.
तीन लाख पस्तीस हजार, त्याच्यामध्ये कमी होईल.
निगोशिएट प्राइस आहे. येस येस
अं, भाऊ, लोन वगैरे होते याच्यावर?
पंच्याऐंशी हजार रुपये डाऊन पेमेंट करा, हुंडाई I twenty घेऊन जा.
पंच्याऐंशी हजार रुपये मित्रांनो, पंच्याऐंशी हजार हुंदाई I twenty, पंच्याऐंशी हजार रुपये डाऊन पेमेंट करायचंय. तुम्ही पंच्याऐंशी हजार रुपयात ही गाडी घेऊन जाऊ शकतात. ओव्हरऑल गाडी गुड कंडिशन आहे. गाडीची फोटो डिटेल जी आमच्याकडनं राहिली असेल त्यासाठी तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करून किंवा व्हॉट्सअप मेसेज करून पूर्ण माहिती, फोटो वगैरे घेऊ शकतात. तर काय सांगता भाऊ?
तर हे सी एन जी स्विफ्ट आहे दोन हजार तेराची. इकडे दाखवा भाऊ.
समोर या.
हे सी एन जी स्विफ्ट आहे दोन हजार पंधराची.
हम्म.
गाडीचं जे ऑफर ठेवलेलं आहे आपण फक्त चार लाख पंचवीस हजार रुपये ऑफर ठेवलेला आहे. बैठकात थोडा फार कमी होईल. फक्त पंच्याण्णव हजार रुपये डाऊन पेमेंट करा तिच्यावर.
पंच्याण्णव हजार रुपये.
हां, येस.
नेक्स्ट भाऊ.
नेक्स्ट
तर मित्रांनो, आता आपण फोर्ड फिगोवरती आलेलो आहे. फोर्ड कंपनीची फिगो आहे आणि ही गाडी बजेटमध्ये राहणार आहे. लो बजेट अशा ऑफर प्राइस मध्ये तुम्हाला ही गाडी फैमी सेट उपलब्ध करून देणार आहे. भैया, फोर्ड फिगो बद्दल काय सांगता?
अं, संदीप भाऊ, दोन हजार बाराची गाडी आहे, एम एस ट्वेंटी औरंगाबाद पासिंगची गाडी आहे, व्ही I P number दहा दहा, आपली राष्ट्रवादी.
लोकल. <laughs> दहा दहा मित्रांनो, दहा दहा व्ही I P number मध्ये फोर्ड फिगो आहे. जबरदस्त अशा कंडिशन मध्ये ही गाडी आहे. इंटेरियर ब्लॅक अँड रेड मध्ये अं, जबरदस्त फिनिशिंग दिलेलं आहे. कंडिशन बद्दल बोलायचं झालं तर भाऊ आपल्याला सांगते.
कंडिशन एक नंबर आहे गाडीची. गाडी मॅट ग्रीन ग्रीन कलरमध्ये आहे गाडी. गाडीचं जे ऑफर ठेवलेलं आहे, फक्त आपण फायनल प्राइस सांगतो, ऑफर काय सांगायचं तुम्हाला?
हा, फायनल किंमत.
एक लाख पंचवीस हजार मध्ये देऊन टाकू तुम्हाला दोन हजार बाराची गाडी.
एक लाख पंचवीस हजार रुपयात दोन हजार बाराची फोर्ड फिगो आहे मित्रांनो. इंटेरियर वगैरे जबरदस्त आहे आणि फोर्ड कंपनी ही तिच्या मजबूतीसाठी, तिच्या इंजनसाठी जगप्रसिद्ध आहे. तर ही गाडी एक लाख
एक लाख पंचवीस हजार मध्ये देऊन टाकू आपण.
फायनल फायनल एक लाख पंचवीस हजार रुपयात दोन हजार बाराची गाडी आहे. गाडीचे फोटो, इंटेरियर, जे काही माहिती वगैरे तुम्हाला पाहिजे असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर फैमी सेटला तुम्ही कॉल करून, व्हॉट्सअप मेसेज करून गाडीची डिटेल माहिती वगैरे घेऊ शकतात. ऍड्रेस जो आहे मित्रांनो, ड्रीमसी ऑटो मॉल, भडकल गेट, छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद इथे हे शोरूम आहे.
रंग
स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करून किंवा गुगलवर सर्च करून ड्रीमसी ऑटो मॉल जर तुम्ही गुगलवरती टाकलं तर तुम्हाला अ, ह्या लोकेशन पर्यंत पोहोचायला सोपं जाईल.
वो है, फेसबुक पेज है, फेसबुक पेज तक भी डायरेक्ट चले गए तो आ जाता है.
फेसबुक पेज, इंस्टाग्राम, गुगल, तर या सगळ्या ठिकाणी ते उपलब्ध आहे, अवेलेबल आहे. ते अपडेट वगैरे करत असतात त्यांच्या स्टॉक बद्दल. तर भाऊ, फोर्ड फिगो दोन हजार बारा, एक लाख पंचवीस हजार फायनल किंमत.
बरोबर.
तर भाऊ, ओव्हरऑल कंडिशन कशी आहे गाडी, टायर वगैरे कसं काय?
एक नंबर गाडी आहे, गाडीला काहीच काम वाम नाही आहे.
हम्म, हम्म.
गाडी घ्यायचा आणि चालवायचं आहे फक्त.
घ्यायची, चाबी लावायची आणि निघायचं. फक्त तुम्हाला एक काम करायचं, ज्यावेळेस तुम्ही गाडी खरेदी कराल तर सगळ्यात पहिलं गाडीची तुम्हाला सर्व्हिसिंग करायची आहे, काय?
बरोबर.
भाऊ, नेक्स्ट गाडी.
दोन हजार नऊची I twenty Asta model, top model आहे.
आस्था मॉडेल.
टॉप मॉडेल.
दोन हजार
दोन हजार नऊ.
दोन हजार नऊ. भाऊ, ग्रे का ब्लॅक कलर?
याच्या आर आर आपण करून देऊ. हे ग्रे कलर आहे, ग्रे.
ग्रे कलर मध्ये गाडी आहे. तर काय राहणार आहे डिटेल?
दोन हजार नऊची गाडी आहे, आर आर करून देऊ हिचा. पाच सालचं तुम्हाला आर आर करून देऊ. हा गाडी तुम्हाला देऊन टाकू फायनल दोन लाख रुपये.
दोन लाख रुपये.
येस.
दोन लाख फायनल.
येस.
तर मित्रांनो, दोन लाख मध्ये
पाच वर्षाचे I T R भेटणार हो.
तुम्हीच करून देणार आहे का ते?
येस, आर आर.
आर आर सुद्धा हे स्वतः करून देणार. भाऊ, परत एक विचारायचं, बऱ्याच जणांना शंका राहते की जर आम्ही इथून गाड्या खरेदी करतोय तर नावावर करायचा खर्च कसा राहील, काय राहील, त्याच्याबद्दल काय सांगू शकता?
ते ते अं, दोन वेगळे गोष्ट आहे त्याच्यामध्ये.
हम्म.
आपण डीलमध्ये ते करू शकता की तुम्ही करून देऊ का आपण डीलमध्ये आपण जेव्हा बसू ना.
अच्छा अच्छा म्हणजे जर तुम्हाला करायचं असेल तुम्ही करा किंवा आम्ही करून द्यायचं तर करून देऊ.
बरोबर.
ते डील मध्ये अ, जे काही प्रोसेस असेल ते डील मध्ये अ, हे समोरामोर तुम्हाला सांगतीलच.
हा. बरोबर.
तर फैमी सेट, एक अं, पंचावन्न गाड्याचा आपला टोटल स्टॉक आहे. आता आपण जो नेक्स्ट पार्ट पार्ट राहील तो आपला खालच्या गाड्याचा राहील.
बरोबर आहे. बरोबर.
तर आपल्या व्ह्युअर्सला एक वेळ कळून द्या की खाली कोणकोणत्या गाड्या आहे.
खाली आपल्याकडे तुमचं अं, महिंद्रा के यू व्ही, दोन क्रेटा आहे, दोन ब्रेझा आहे, अर्टिगा आहे, अं, झायलो आहे, अं, टाटा इंडिका विस्टा, दोन हजार नऊची ओमनी, असे बरेच गाड्या आहे, आपण ते पाहू.
खाली बी खूप छान असा अं, गाड्याचा स्टॉक आहे मित्रांनो, बट तो व्हिडिओ जो आहे तो नेक्स्ट पार्ट मध्ये राहणार आहे. तर मित्रांनो, आजच्या ह्या व्हिडिओमध्ये बस एवढंच होतं. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा. जे कोणी फर्स्ट टाइम आपलं चॅनलला येऊन हा व्हिडिओ पाहत आहेत तर सबस्क्राईब सुद्धा करा.